एका छोट्याशा गावात हरीश आपल्या पत्नी कविता आणि दोन लहान मुलींसोबत राहत होता. हरीश भाड्याने रिक्षा चालवत असे. रिक्षाचा मालक फारच कंजूस होता. रोजचा भाडे तो पूर्णपणे घेत असे. हरीशने दिवसभरात कितीही कमाई केली असली तरीही कडाक्याच्या थंडीच्या दिवसात सुद्धा हरीश सकाळपासून संध्याकाळपर्यंत थरथरत रिक्षा चालवत असे. कमी कमाईमुळे त्याच्या घरात दिवसातून फक्त एकदाच जेवण शिजत असे. अनेक वेळा हरीश स्वतः कोरडी भाकरी खाऊन राहायचा, जेणेकरून त्याची पत्नी आणि मुलींचे पोट भरावे. एका संध्याकाळी बोचरी थंडी झोपडीच्या आतपर्यंत शिरत होती, तेव्हा हरीशची पत्नी कविता म्हणाली.
अहो बघा ना, थंडी किती वाढली आहे. मुलांना नीट झाकण्यासाठी दुसरी रजाईही नाही.
अगं हो, सकाळी रिक्षा चालवताना माझे हात बधीर झाले होते, पण काय करणार, मालक तर भाडे पूर्णच घेतो.
अहो, आज तुम्ही पुन्हा फक्त कोरडी भाकरीच खाल्ली ना?
अगं मी ठीक आहे. मुलांचे पोट भरले एवढेच माझ्यासाठी पुरेसं आहे. त्यांच्यासाठीच तर सगळं सहन करतोय. बघ किती शांतपणे झोपले आहेत ते. देव करो यांचे आयुष्य आपल्यापेक्षा चांगले जावो.
पण किती दिवस असे चालणार हो? रोज हीच चिंता, हीच थंडी, हीच कमतरता. कधीतरी असा दिवस यावा की या थंडीत त्यांना असं कापरू नये.
तो दिवस नक्कीच येईल कविता, नक्की येईल. जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत मी मेहनत करत राहीन. तू फक्त हिंमत हारू नकोस.
अहो, आज थंडी काही जास्तच वाढली आहे. एका कंबळात आपली आणि मुलांची थंडी काही भागत नाही. आज बाजारातून एक कंबळ घेऊन या.
कविता, मन तर माझंही आहे, पण सध्या माझ्याकडे पैसे नाहीत. भाडे दिल्यावर हातात काहीच उरत नाही.
अहो, हे घ्या, हे शंभर रुपये मी माझ्याकडून दिले आहेत. फार कष्टाने साठवून ठेवले होते. आणि जे शंभर रुपये तुम्ही तुमच्या मित्राला उसने दिले होते ना, आज त्याच्याकडून परत मागून घ्या. दोनशे रुपये होतील, मग एक कंबळ येईल.
अगं, तू स्वतःकडून पैसे साठवून ठेवले होतेस?
फक्त आपल्यासाठी नाही, मुलांसाठी. आपणच जर आपल्या मुलांचा विचार केला नाही तर कोण करणार? या थंडीत त्यांचे कापरणे मला पाहवत नाही.
ठीक आहे कविता, आजच मित्राकडून पैसे घेऊन कंबळ घेऊन येतो. काहीही झाले तरी या थंडीत तुला आणि मुलांना अजून कापरू देणार नाही.
हरीश आपले शंभर रुपये घेण्यासाठी मदनच्या घरी जातो. मदन घराबाहेर दाराशी आग पेटवून बसलेला असतो. हरीशला येताना पाहून मदन म्हणतो,
अरे हरीश, ये रे भाऊ, आगीजवळ बस. आज थंडी फारच जास्त आहे. हो मदन, थंडीने तर कंबर मोडली आहे. सकाळी सकाळी रिक्षा चालवणं कठीण झालं आहे. कसं बस दिवस ढकलतोय. बरोबर बोलतोस. यंदा थंडी जरा जास्तच पडली आहे ना, काम धंदाही सहील चाललाय. मदन, एक गोष्ट सांगायला आलो होतो. ते जे शंभर रुपये मी तुला उसने दिले होते ना, आज त्याची फार गरज आहे. मिळाले तर बरं होईल. अरे हरीश, आता माझ्याजवळही काही खास नाही रे. काम अडकले आहे, पैसे हातात आले नाहीत. समजतो भाऊ, पण घरात कंबळ घ्यायची फार गरज आहे. खूप मजबुरी आहे. ठीक आहे हरीश, शक्य तितक्या लवकर लक्षात ठेवीन. मुलांवर थंडी फार भारी पडते. जसं काही जमेल तसं मी स्वतः येऊन देईन. आजकाल परिस्थिती बरी नाही.
इतक्यात मदनची पत्नी तिथे येते आणि म्हणते,
अहो ऐका हो, हे बरोबर नाही. हरीश भाऊंना जेव्हा गरज होती तेव्हा त्यांनी आपली मदत केली होती. मग आपलाही धर्म आहे की त्यांचे पैसे वेळेवर परत द्यावेत. कोणाच्या मजबुरीकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही. हरीश भाऊ, आमच्या घरची परिस्थितीही फार मजबूत नाही, पण तरीही जे शक्य आहे ते द्यायलाच हवं. हे सत्तर रुपये माझ्याकडे आहेत, तुम्ही आता ठेवा. उरलेले पैसे जसे जमतील तसे आम्ही नक्की परत करूया. या कडाक्याच्या थंडीत सर्वात आधी मुलांची चिंता करायला हवी.
हरीश एकशे सत्तर रुपये घेऊन कंबळच्या दुकानात गेला.
अरे काय पाहिजे तुला, लवकर सांग. सकाळपासून ग्राहक लागले आहेत. इथे उभं राहून वेळ खराब करू नकोस. भाऊ, एखादं स्वस्त कंबळ दाखवा, घरात फार थंडी आहे. हे बघ, कंबळ सगळे चांगल्या दर्जाचे आहेत. ही काही स्वस्त निकृष्ट मालाची दुकान नाही. स्पष्ट सांगतो, पाचशे रुपयांखाली एकही कंबळ मिळणार नाही. भाऊ, माझ्याकडे सध्या फक्त एकशे सत्तर रुपये आहेत. त्यात काही कंबळ मिळेल का? काय म्हणालास? एकशे सत्तर? अरे बाबा, इतक्यात आजकाल साधी नीट चादरही मिळत नाही. ही कंबळाची दुकान आहे, दान छत्र नाही. पैसे नसतील तर इथे कशाला येतोस? रोज असे लोक येतात, थोडे पैसे दाखवून सगळा माल मागतात. समजलो भाऊ. मुलांसाठीच पाहत होतात ना? रस्त्याच्या कडेला फुटपाथवर पहा, तिथे कदाचित तुम्हाला काही मिळेल. इथे उभं राहून माझी दुकान अडवू नकोस. पूर्ण पैसे असतील तेव्हाच ये. उगाच भावनिक बोलण्याने भाव कमी होत नाहीत.
दुकानदार हरीशला अनेक कंबळ दाखवतो, पण एकही कंबळ पाचशे रुपयांपेक्षा कमी किमतीचे नसते.
सेठाच्या बेदरकार बोलण्यामुळे हरीश निराश होऊन घराकडे निघतो. चालताना तो मनात विचार करतो.
लोकांना टोमणे मारणं किती सोपं असतं. जणू मी मेहनतच करत नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत रिक्षा ओढतो तेव्हा कुठे हे बाराशे रुपये हातात येतात. गरीब असणं हाच काय सगळ्यात मोठा गुन्हा आहे. कविताने किती आशेने पैसे दिले होते मुलांसाठी कंबळ आणायला सांगितलं होतं. आता रिकाम्या हाताने घरी गेलो तर त्यांच्या डोळ्यात काय पाहणार? मुली थंडीत कापरत असतील आणि मी काहीच करू शकलो नाही. हे देवा, माझ्या मेहनतीची काहीच किंमत नाही का? माझं आयुष्य असंच अपमान सहन करत संपणार का? आज तरी काहीतरी मार्ग निघो, फक्त मुलांची थंडी तरी भागो.
तेवढ्यात हरीशला थंडीने थरथरणारी एक म्हातारी दिसते, जी कुठल्या तरी गहन विचारात आकाशाकडे पाहत उभी असते. तिला पाहताच असं वाटत होतं की ती एखाद्या मोठ्या संकटात आहे. पण हरीश तिला पाहून पुढे निघून जातो. थोडं पुढे गेल्यावर हरीशच्या मनात विचार येतो.
मी त्या म्हाताऱ्या आईला असं दुर्लक्ष करून कसा पुढे गेलो? तीही तर थंडीने कापरत होती, एखाद्या मोठ्या अडचणीत बुडालेली दिसत होती. माझ्याकडे काहीच नाही तरी मन का मानत नाही? कदाचित म्हणूनच, कारण वेदनेचा अर्थ मला स्वतःला माहीत आहे. मी जर तोंड फिरवलं तर माणुसकी कुठे उरेल?
मग हरीश परत त्या म्हातारीकडे जातो. तिची थंडीने होणारी कापरी पाहून त्याला तिची खूप दया येते. हरीश म्हणतो,
आई, या कडाक्याच्या थंडीत तुम्ही इथे का उभ्या आहात? घरी का जात नाही?
मुला, आता घर कुठे राहिलं? मी एका सेठकडून थोडं कर्ज घेतलं होतं. वेळेवर फेडू शकले नाही म्हणून त्याने माझं घरच हडप केलं. तेव्हापासून इथेच भटकते आहे.
आई, तुमची काही मुलं आहेत का?
हो रे मुला, एक मुलगा होता. त्याच्या वडिलांच्या मृत्यूनंतर मी रात्रंदिवस मजुरी करून त्याला शिकवलं. त्याला नोकरी लागल्यावर तो शहरात गेला आणि पुन्हा कधी परतलाच नाही. काही दिवसांपूर्वी आला होता. म्हणाला पैसे पाहिजेत, शेत विकावं लागेल आणि माझी सगळी शेत जमीन विकून मी त्याला पैसे दिले.
आई, माझीही परिस्थिती काही वेगळी नाही. मी रिक्षा चालवतो. घरी पत्नी आणि दोन लहान मुली आहेत. थंडीपासून वाचण्यासाठी कंबळ घ्यायला निघालो होतो, पण माझ्याकडे फक्त एवढेच पैसे आहेत. फार नाहीत, पण तुम्ही ठेवा. कदाचित आजची रात्र तरी कशी बशी जाईल.
मुला, तुझ्याजवळ स्वतःकडे काहीच नाही तरीसुद्धा तू मला दिलंस. देव तुझं भलं करो.
आजी, हे पैसे ठेवा, फारसे नाहीत पण कदाचित आज तुमची थंडी थोडी कमी होईल.
नाही मुला, तुझ्या चेहऱ्यावरूनच दिसतंय की तुझ्याही घरात कमतरता आहे. मी कसं घेऊ?
आजी, तुम्ही घेतले नाहीत तर मला अजून जास्त वेदना होतील. माझ्या मुलांच्या जागी तुम्ही असता तर मी कधीच तोंड फिरवलं नसतं. आज माझ्या हातून कोणाची मदत झाली तर कदाचित माझी असहायता थोडी हलकी होईल.
मुला, आजचं जग फार स्वार्थी आहे रे आणि तुझ्यासारखी माणसं आता फार कमी उरली आहेत.
आजी, माणसाकडे जर जिवंत हृदय असेल तर तीच त्याची सगळ्यात मोठी संपत्ती असते. पैसे मी पुन्हा कमवू शकतो, पण एखाद्याला थंडीत तडफडताना सोडून दिलं तर स्वतःशी नजर मिळवू शकणार नाही.
ठीक आहे मुला, तुझी इच्छा असेल तर मी हे ठेवते. देव करो तुझी मेहनत कधीही वाया जाऊ नये. तुझ्या मुलांना ते सुख मिळो जे मला माझ्या मुलाकडून मिळालं नाही.
आजी, एवढीच दुवा माझ्यासाठी खूप महत्वाची आहे.
ती म्हातारी आजी हरीशला मनापासून आशीर्वाद देते आणि तिथून निघून जाते. त्या गरीब म्हातारीची मदत करून हरीशला खूप आनंद मिळतो, पण दुसरीकडे त्याला याचंही दुःख होतं की तो आपल्या पत्नीसाठी कंबळ आणू शकला नाही. तरीसुद्धा त्याला याचं समाधान होतं की स्वतः गरीब असूनही त्याने एक चांगलं काम केलं आहे. असे विचार करत करत हरीश घरी पोहोचतो. हरीशला पाहताच त्याची पत्नी म्हणते,
अहो, तुम्ही आलात? कंबळ घेऊन आलात का? बाहेर थंडी आणखी वाढली आहे, मुलं रात्री कापरत होती.
अगं नाही कविता, कंबळ आणू शकलो नाही.
अहो, काय झालं जी, पैसे कमी पडले का?
मग हरीश सविस्तर सगळी हकीकत कविताला सांगतो.
अगं, बाजारात गेलो होतो, दुकानदाराने फार कडू बोल सुनावले. म्हणाला पाचशे रुपयाखाली एकही कंबळ नाही. तिथून परत येत असताना रस्त्यात एक म्हातारी आजी भेटली. ती थंडीने कापरत होती. कर्जाच्या बदल्यात एका सेठाने तिचं घर हिरावून घेतलं होतं. मुलगा शहरात जाऊन तिला विसरला होता. तिच्या डोळ्यात इतकं दुःख होतं की माझ्याकडून पाहवलं नाही, म्हणून माझ्याकडे असलेले सगळे पैसे मी तिलाच दिले.
हरीशचं बोलणं ऐकून कविता म्हणाली,
तुम्ही सगळेच पैसे दिलेत.
हो कविता, माहिती आहे घरासाठी कंबळ आवश्यक होता, पण त्या आजीची अवस्था आपल्यापेक्षा खूपच वाईट होती ग. आज मदत केली नाही तर आयुष्यभर स्वतःला माफ करू शकलो नसतो.
अहो, कंबळ कधी ना कधी येईलच, पण एखाद्या बेसाऱ्याची दुवा फार मोठी असते. तुम्ही फार पुण्याचं काम केलं आहे. कदाचित देव आपल्याला कुठल्या तरी दुसऱ्या मार्गाने आधार देईल.
मग कविता हरीशसाठी जेवण वाढते. हरीश जेवायला बसतो. तेवढ्यात कुणीतरी दार ठोठावते. कविता बाहेर जाते तर एक म्हातारा माणूस उभा असतो.
मुली, थंडी हाडांपर्यंत शिरली आहे. सकाळपासून या शरीराने एक दाणाही पाहिलेला नाही. घरात थोडंसं गरम जेवण मिळालं तर कदाचित प्राणात प्राण येईल. आजची रात्र तरी पोटाची आग शांत होईल.
बाबा, मला माफ करा, घरात फारसं अन्न नाही. जेवढं आहे तेवढंच माझ्या नवऱ्यासाठी केलं आहे. मन खूप आहे तुम्हाला खायला द्यावं, पण मी काय करू, माझीही मजबुरी आहे.
नाही मुली, मी समजतो आजकाल प्रत्येक जण आपापली लढाई लढतो आहे. देव तुला सुख देवो, कुठून तरी तुला आधार मिळो.
कवितेचं बोलणं ऐकून त्या वृद्धाची आशा मावळते. तेवढ्यात हरीश बाहेर येतो.
कविता, बाबांना आत बोलाव. बाहेर खूप थंडी आहे, असं उभं ठेवणं बरोबर नाही.
हरीश त्या वृद्धाला आत घेऊन येतो आणि कविताला म्हणतो.
जे अन्न बनवलं आहे ना, त्यातला माझा वाटाही बाबांनाच दे, मी नंतर खाईन. बाबा आत या, इथे थोडी ऊब आहे, बाहेरपेक्षा बरं वाटेल तुम्हाला. आज जे आहे त्यातच निभावून घेऊया.
मग कविता ती भाकरी त्या वृद्धाला देते. तो फार भुकेलेला असल्याने ती भाकरी लगेच खातो.
मुली, देव तुमच्यावर फार कृपा करो. अनेक दिवसांनी पोटभर जेवलो. या थंडीत जेव्हा सगळ्यांनी दरवाजे बंद केले तेव्हा तुम्ही मला आपलंसं केलं. देव तुम्हाला कधीही उपाशी ठेवू नये. तुमच्या घरात सुख शांती नांदो. आज तुम्ही माझा जीव वाचवला, तसाच ईश्वर प्रत्येक संकटात तुमच्या पाठीशी उभा राहो मुली.
पोट भरणं गरजेचं आहे बाबा. माणूस उपाशी असेल तर थंडी आणखीन जास्त जाणवते.
तो वृद्ध हरीश आणि कविताला आशीर्वाद देत तिथून निघून जातो. मग दुसऱ्या दिवशी कविता हरीशला म्हणते.
अहो, घरात जे थोडेफार पैसे उरले आहेत तेवढेच आहेत. कालपासून मुलंही उपाशी आहेत आणि आपणही नीट काही खाल्लेलं नाही. आज जर थोडंसं पीठ आणि डाळ आणली तर कसंबसं निभावेल.
हो कविता, मुलांचं पोट सगळ्यात आधी. मी आत्ताच जातो.
आजचा दिवस तरी निघून जावा एवढंच पुरे. देव पुढचा मार्गही दाखवेल आपल्याला.
पत्नीच्या सांगण्यावरून हरीश घरचा रेशन आणायला बाजाराकडे निघतो. वाटेत त्याला एका वृद्धाचा रडण्याचा आवाज ऐकू येतो. तो वृद्ध आपल्या मुलाला म्हणत असतो.
मुला, आता हा त्रास सहन होत नाही रे. छातीत आग पडल्यासारखं होतंय. श्वासही नीट घेताच येत नाही. कुठेतरी डॉक्टरकडे घेऊन चल, कदाचित माझा जीव वाचेल.
बाबा, तुम्हाला अशा अवस्थेत पाहून माझंही काळीज तुटतंय, पण उपचारासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. रोजच्या मजुरीत फक्त पोटभर अन्न मिळतं. औषध आणि डॉक्टरांचा खर्च कुठून आणू? बाबा, काश माझ्याकडे पैसे असते तर मी तुम्हाला असा त्रास होताना पाहिला नसता. काहीतरी मार्ग निघावा एवढीच प्रार्थना आहे देवाकडे.
मला माहिती आहे मुला, तुझी मजबुरी, पण आज उपचार झाले नाहीत तर कदाचित मी फार दिवस टिकणार नाही. देवाच्या भरोशावरच जिवंत आहे.
तेव्हा हरीश त्या वृद्धाजवळ जाऊन विचारतो.
बाबा, तुम्ही इतकं का रडत आहात? काय त्रास आहे? कदाचित मी काही मदत करू शकेन.
मुला, मी फार आजारी आहे. अनेक दिवसांपासून औषध मिळालेली नाहीत. शरीर साथ देत नाही. मुलाकडे उपचारासाठी विनवणी करतो आहे, पण त्याच्याकडेही पैसे नाहीत.
भाऊ, खरं सांगायचं तर मन फार जड झालं आहे. बाबांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली आहे, पण उपचारासाठी माझ्याजवळ एक रुपया सुद्धा उरलेला नाही.
हरीश बाप लेकांचं बोलणं ऐकून फार व्याकुळ होतो. तो घरासाठी रेशन घ्यायला ज्या पैशांवर निघाला होता ते साठवलेले पैसे त्या वृद्धाच्या मुलाच्या हातात देतो.
अरे भाऊ, माझ्याजवळही फारसे पैसे नाहीत. याच पैशातून मी घरचं रेशन आणायला निघालो होतो, पण आज जर उपचार झाले नाहीत तर बाबांच्या जीवाला धोका आहे. हे पैसे ठेवा, आधी बाबांना डॉक्टरकडे घेऊन जा.
त्या तरुणाला हरीशच्या या सत्कर्मावर विश्वासच बसत नाही. स्वतःचीही अडचण असताना त्याने मदत केली होती. तो हरीशच्या पाया पडायला जातो, पण हरीश त्याला थांबवतो.
अरे, असं नको करूस भाऊ. कोणाच्या पाया पडणं माणसाला लहान करतं आणि मदत करण्यालाही लाजीरवाणं वाटतं. मी काही उपकार केलेले नाहीत. जे एक माणूस दुसऱ्यासाठी करायला हवं तेवढंच केलं आहे.
मुला, तू तर देव बनून आलास. तुझ्या या उपकारांची परतफेड मी कशी करू?
भाऊ, तुम्ही आमच्यासाठी फार मोठं काम केलं आहे. देव तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला कधीही उपाशी ठेवू नये. आज तुमच्या बाबांना गरज होती, उद्या कुणा दुसऱ्याला असेल. कधी तुम्ही समर्थ झालात तर फक्त कुणा दुसऱ्यांची मदत करा, हीच माझ्यासाठी सगळ्यात मोठी दुवा आहे.
यानंतर बाप लेक हरीशला मनापासून आशीर्वाद देत निघून जातात. त्यांच्या जाण्यानंतर हरीश अनेक विचारात गुरफटून जातो. तो फारच गोंधळलेला आणि चिंतेत पडलेला असतो.
आज पुन्हा तेच केलं. मनाच्या सांगण्यावरून सगळं देऊन टाकलं, पण मी रोज असं करू शकेन का? प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वळणावर कुणी ना कुणी दुखी भेटणारच. मी सगळ्यांची मदत करत राहिलो तर माझ्या कुटुंबाचं काय होणार? कविता, मुलं, त्यांची भूक, त्यांची थंडी, हे सगळं मी असं दुर्लक्ष करू शकतो का?
थोड्या वेळाने तो घराकडे निघतो, पण उपासमारीमुळे त्याला चालणं सुद्धा कठीण होतं. तरी कसंबसं पडत पडत तो घरी पोहोचतो. दारावर टकटक करतो. पत्नी आणि मुलं त्याचीच वाट पाहत असतात. कविता पटकन दार उघडते. तिच्या चेहऱ्यावर आनंद असतो, पण हरीशचे रिकामे हात आणि चेहऱ्यावरची निराशा पाहताच तो आनंद क्षणात मावळतो.
अहो आलात, रेशन आणलत का? मुलं सकाळपासून वाट पाहत आहेत.
नाही कविता, रेशन आणू शकलो नाही.
अहो काय झालं? पैसे तर दिले होते ना?
दिले होते, पण वाटेत मला एक फार आजारी वृद्ध माणूस भेटला. उपचारासाठी त्याच्याकडे पैसे नव्हते. तेच पैसे मी त्याला दिले.
नवऱ्याचं बोलणं ऐकताच कविता संतापून उठते.
अहो तुम्हाला थोडीही अक्कल आहे का? आपली मुलं उपाशी आहेत, घरात चूल थंड पडली आहे आणि तुम्ही सगळ्यांची मदत करायला निघालात. फक्त जगाचं दुःखच तुम्हाला दिसतं का? आपलं दुःख दिसत नाही का तुम्हाला?
कविता, मला माहिती आहे तू बरोबर बोलतेस, पण त्या माणसाची अवस्था फार गंभीर होती. आज मदत केली नसती तर कदाचित त्याचा जीव गेला असता. मी रोज असं करू शकत नाही, पण आज स्वतःला थांबवू शकलो नाही ग.
अहो मला राग आला कारण मुलांची भूक पाहवत नाही, पण तुमची ही भावना मला समजते. तुम्ही कधीही वाईट हेतूने काही करत नाही. हे घ्या ही पैंजण, सोनाराकडे गहाण ठेवा, त्यातून थोडंसं रेशन येईल. पोट रिकामं राहिलं तर ना आपण मुलांना सांभाळू शकू ना कुणाची मदत करू शकू.
कविता, तू खरोखर खूप मोठी आहेस ग. आज तू मला समजून घेतलंस आणि सावरलंसही. घर आणि माणुसकी दोन्ही एकत्र चालायला हव्यात.
मग हरीश ती पैंजण कवितेकडून घेतो. त्याला ते गहाण ठेवावंसं वाटत नव्हतं, पण पर्याय नव्हता. तो न बोलता सोनाराकडे निघतो.
अरे हरीश, आज कसं काय आलास? काही काम आहे का?
हो सेठजी, थोडंसं काम होतं. घरात गरज पडली आहे.
अरे काय आणलं आहेस?
माझ्या पत्नीची पैंजण आहे. काही दिवसांसाठी गहाण ठेवायची आहे. जितके पैसे मिळतील ते द्या.
अरे खूप जड नाहीये, पण आजकाल भावही फार चांगले नाहीत. जास्त अपेक्षा ठेवू नकोस.
सेठजी, जितकं जमेल तितकं द्या. मुलांसाठी थोडं रेशन घ्यायचं आहे.
ठीक आहे, पाहतो, पण वेळेवर सोडवायची आहे, नाहीतर नियमाप्रमाणे पैंजण माझी होईल.
हो सेठजी, समजलं मला.
सोनार पैंजण घेऊन हरीशला पैसे देतो. हरीश त्या पैशातून बाजारातून रेशन आणतो. घरी आल्यावर कविता जेवण बनवते आणि सगळे मिळून जेवतात. जेवण झाल्यावर सगळे झोपून जातात. मध्यरात्रीचे दोन चोर कुठल्या तरी मार्गाने हरीशच्या झोपडीत शिरतात. त्यांच्या मागे राजाचे शिपाई लागलेले असतात, म्हणून वाचण्यासाठी ते इथे लपतात. त्यांच्याजवळ सोन्याच्या नाण्यांनी भरलेली पिशवी असते.
लवकर आत चला रे, शिपाई अगदी जवळ आले आहेत. आता पकडलो गेलो तर थेट फाशी होईल.
खजिना चोरणं सोपं होतं, पण सुटणं अवघड झालं. बाहेर पडलो तर संपलो.
हो, इथेच सोडूया. प्राण वाचले तर कधीतरी परत येऊन घेऊ. चला निघूया. हे सोन्याचे नाणे फार जड पडत आहेत. वाटतं आज जीवच जाईल. ही झोपडी गरीबाची वाटते, कुणालाही संशय येणार नाही.
देवाची शपथ, आज वाचलो तर पुन्हा कधी चोरी करणार नाही. लवकर सोने इथेच ठेवा, प्राण सगळ्यात मोठा आहे.
असं म्हणून ते दोघं सोन्याच्या नाण्यांनी भरलेली पिशवी हरीशच्या घरातच ठेवून पळून जातात. सकाळी हरीश आणि कविता उठतात तेव्हा घरात एक पिशवी त्यांना दिसते.
अहो, ही पिशवी इथे कुठून आली? काल रात्री तर इथं काहीच नव्हतं.
हरीश पिशवी उघडतो आणि आत सोन्याची नाणी पाहून थक्क होतो.
अरे देवा, ही तर सोन्याची नाणी आहेत, इतकी सगळी.
अहो, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, देव एक दिवस आपली परिस्थिती नक्कीच बदलेल. बघा, त्यांनी आपली प्रार्थना ऐकली. देवा, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आम्हाला विश्वास ठेवायला शिकवलत आणि आज तो खरा करून दाखवलात.
हो कविता, तू बरोबर बोलतेस. आपण स्वतः उपाशी असतानाही कुणाचं मन दुखावलं नाही. आज देवाने त्याचं फळ दिलं आहे. हे प्रभू, तुम्ही आमची लाज राखलीत, दाखवून दिलत की सत्य आणि नेकी कधीही रिकाम्या हाताने परत जात नाही. चल कविता, आधी देवाचं नाव घेऊया. जे काही करू ते प्रामाणिकपणे करू.
आज समजलं, देव उशीर करतो पण अंधेर करत नाही.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.